निष्ठावंत वकील कृष्णा भास्कर कुलकर्णीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या मस्तकावर वार केला होता आणि ते निशाण अजूनही महाराजांच्या मस्तकावर होतं. आणि तो फाजल खान सिद्धीला म्हणतो, हे शिवाजी राजे नाही आहेत, जर हे शिवाजी राजे असतील तर यांच्या कपाळावर ते निशाण असेल जे कृष्णा भास्कर कुलकर्णीनं वार केला होता. तसं शिवा काशीदांच्या डोक्यावरची पगडी हटवण्यात आली, निशाण दिसलं नाही. सपासप तलवारी चालल्या चालल्या, शिवा काशीदांचं शरीर रक्ताबंबाळ झालंय. फाजल खान विचारतोय, सांगा तुम्ही कोण आहे? तरी शिवा काशीद म्हणतायत, मी शिवाजी राजा आहे. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला तो देह आहे, पण शेवटपर्यंत कान मात्र लागले विशाल गडाकडं, तरी शिवा काशीद सांगत नाहीत मी शिवाजी राजे नाहीये म्हणून. तशी सिद्धीची तलवार खपसन पोटात खुपसली आणि छातीपर्यंत वार गेला. शेवटी सिद्धी विचारतोय, अरे मरायला लागलाय, आता तरी सांग तू कोण आहे? तेव्हा शिवा काशीद उत्तर देत आहेत की जन्मानं जरी शिवा काशीद म्हणून जन्मलो असलो ना, तरी मरताना शिवाजी राजा म्हणून मरतोय, यापेक्षा मोठं काय असू शकतं? आणि एक शिवा काशीद छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपल्या प्राणाची आहुती देतो, ही निष्ठा महाराजांच्या स्वराज्याची. आणि हे महाराजांचं स्वराज्य 18 पगड जातीचे. आज जे महाराजांना कट्टर धर्मांधेपुरता विरोधात उभा करतायत त्यांना माझं सांगणं आहे, महाराजांचं स्वराज्य कोणत्याच एका जातीचं किंवा धर्माचं नव्हतं, तर 12 बलुते 18 आलुते यांना सोबत घेऊन महाराजांनी स्वराज्य उभं केलं होतं. आणि तो विचार आज आम्हाला कळणं गरजेचं आहे. तेव्हा ही महाराष्ट्रात जी जाती आहे तिची पेटलेली आग आहे ना, ती कुठंतरी शांत होईल. म्हणून शिवजयंतीला आम्हाला असे प्रबोधनाचे कार्यक्रम करणं गरजेचं आहे. महाराज विशालगडावर पोहोचले आणि तिथं महाराजांना कळलंय की सिद्धीच्या शामियानात शिवा काशीद गेलेत, घोडखिंडीमध्ये बाजी प्रभू आणि बांदल गेले. महाराजांना अस्वस्थ झालं आणि महाराज सिंहासनावरून उठले आणि मावळ्यांना म्हणतात, चला आपल्याला नेबापूरला जावं लागल. मावळे म्हणतात, अहो राजा, आता जीवाच्या संकटातून वाचलाय आणि आता नेबापूरला जायची गोष्ट करतायत. राजा आताच नको, आता त्या सापाच्या विळख्यात जायला नको. राजा म्हणतायत, अहो त्या शिवा काशीदच्या आईनं आपला एकुलता एक लेक गमावलाय, मला त्या आईकडे जावं लागेल. आणि महाराज नेबापूरला गेले. शिवा काशीदांच्या आईला बातमी कळली, महाराज आले. तसं त्या आईने गोडधोड केलंय, महाराजांना बसायला घोंगडी टाकली आणि महाराज त्या आईच्या पुढे जाऊन बसले. महाराजांनी मान खाली घातलेली. शिवा काशीदांची आई विचारती, काय रे राजा, आता एवढ्या जीवाच्या संकटातून वाचलाय, तिकडं ते तुझ्या माय जिजाऊकडं जायचं, माझ्याकडे कशाला?
तेव्हा महाराजांना हुंदका दाटून आला आणि महाराज म्हणतात, अगं माय, तुझा एक शिवा गेला ग, म्हणून हा तुझा शिवा तुला भेटण्यासाठी आलाय. तेव्हा शिवा काशीदची आई म्हणते, अरे राजा, तुला काय वाटलं, मला माहित नाही माझा शिवा गेलाय म्हणून. अरे ज्यावेळी तू गावच्या येशीतून चालत आला ना तेव्हाच मला कळलं की माझा शिवा गेला. माझा शिवा जर असता ना तर तो धावत आला असता, आई आई महाराज आले. आणि शिवा काशीदांच्या आईला हुंदका दाटून आला आणि तिथं ती माय धाय मोकलून रडायला लागली. राजा म्हणतात, अगं माय, तुझा एक शिवा गेला म्हणून काय झालं, मी आहे की तुझा हा शिवा, मी जिवंत आहे की अजून. तेव्हा शिवा काशीदांची आई उत्तर देते, अरे राजा, माझा एक शिवा गेला म्हणून मी रडत नाही रे, तर मला देवानं अजून एक शिवा का दिला नाही? जो मी स्वराज्यासाठी दिला असता तो शिवा तुला द्यायला माझ्याकडे नाहीये म्हणून मी रडते. काय आई असेल ती, आपला लेक गमावलाय आणि दुसरा लेक तिच्याकडे नाहीये स्वराज्यासाठी लढायला, म्हणून ती माय रडते. तशी शिवा काशीदांची बायको दाराआड उभा राहिलेली आपले डोळे पुसत बाहेर आली आणि ती म्हणते, अहो आत्या, माझं धनी गेलं म्हणून काय झालं, मी लढेल स्वराज्यासाठी. आणि ही शिवा काशीदांची बायको पहिली मराठा सैनिक म्हणून पानाळ्यावर प्रत्यक्ष लढली. हा स्वराज्यातील स्त्रियांचा इतिहास आहे. आणि जे आज स्त्रियांना कमजोर समजतायत त्यांना माझं सांगणं आहे की ज्यावेळी आमची जनामाय डोईचा पदर आला खांद्यावरी भरल्या बाजारी जाईन मी, डोक्यावरचा पदर कमरेला खाऊन त्या जनाईनं भर बाजारात लोक लढा उभा केलाय आणि कीर्तनाला सुरुवात केली. त्या जनाईला शिव्या देणारी लोक काही कमी नव्हती. महाराजांनी स्वराज्यातील प्रत्येक स्त्रीचा सन्मान केलाय, कारण हे स्वराज्य एका स्त्रीच्या विचारातून उभं राहिलेलं आहे, जिजाऊंच्या प्रेरणेनं उभं राहिलेलं आहे. महाराजांच्या स्वराज्यातील एक स्त्री साधी गवळण कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री दूध विकण्यासाठी आली आणि आपल्या लेकरासाठी कडा उतरून खाली गेले. केवढं कौतुक महाराजांना तिचं. आणि त्या गवळणीच्या स्मरणार्थ तिथं कडा बांधला.